BSC the textile मॉलमध्ये महिनाभरापासून विविध ऑफर्समुळे खरेदीसाठी रोज गर्दी होत आहे. बीएससी मॉलमध्ये डबल डिस्काउंटची ऑफर 10 ऑगस्टपर्यंत आहे. ग्राहकांना खरेदीसाठी फक्त दोनच दिवस संधी आहे, याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. शुक्रवार पेठ टिळकवाडी येथील बीएससी the textile मॉलने वस्त्रप्रावणात अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली आहे. बीएससी मॉलमध्ये 365 दिवस 10% सूट आणि श्रावण मासानिमित्त डबल डिस्काउंटची ऑफर होती, त्यामुळे ग्राहकातून देखील प्रतिसाद मिळत आहे. डबल डिस्काउंटमधील स्पेशल काउंटर जेथे माफक किमतीमध्ये साडी, महिला पुरुषांची वस्त्रप्रावणे आहेत. मॉल 5 मजली असून विविध प्रांतातील नागरिकांसाठी फॅशनेबल कपड्यांचे अनेक नमुने येथे आहेत. तळमजल्यावर कॉटन सिंथेटिक मटेरियलच्या साड्या, रेडीमेड ब्लाऊज, मॅचिंग मटेरियल व पहिल्या मजल्यावर फॅन्सी डिझायनर साड्या, रेशमी साड्या, कांचीपुरम, धर्मावरम आणि बनारसी सिल्क साड्यांसह ब्रायडल लेहंगा, गाऊन याची विस्तृत श्रेणी आहे. दुसऱ्या मजल्यावर महिलांसाठी तयार कपड्यांचा भरपूर स्टॉक आहे. तिसऱ्या मजल्यावर पुरुषांचे नामांकित मिल्सचे सुटिंग आणि शर्टिंग फॅब्रिक कलेक्शन, धोती सेट्स, पूजेचे सोवळे यासोबतच चिमुकल्यापासून वयस्करांपर्यंत कपडे मिळतील. चौथा मजला हा केवळ पुरुषांसाठी आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ब्रँडचा पोशाख अर्थातच फॉर्मल, एथनिक, पार्टीवेअर यासह सर्व नव्या प्रकारचे कपडे मिळत आहेत.